एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जलसंपदा मंत्री असताना पुरंदर उपसा सिंचन योजनेचे तीनशे दहा कोटींची फाईल समोर आली होती. वास्तविक खर्च दोनशे कोटी असताना मागील युती सरकारने शंभर कोटी रुपये पार्टी फंडासाठी वाढवल्याचा आरोप आता पवारांनी केलाय. ती फाईल उघडली असती तर हाहाकार माजला असता असं विधानही त्यांनी केलंय. तर यालाच खडसेंनी आता प्रत्युत्तर दिलंय. अजित पवारांनी पंचवीस वर्ष ही माहिती का दडवली असा सवाल त्यांनी केलाय. आता अजित पवारांचा सिंचन बॉम्ब समोर आल्यानंतर खडसेंनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. ही माहिती पंचवीस वर्षांपासून त्यांनी का सांगितली नाही असं ते म्हणाले.
पुरंदर उपसा सिंचन योजना ही तीनशे तीस कोटी रुपयाची झालेली होती आणि मी त्याचं पुन्हा नवीन एस्टिमेट करायला सांगितलं. पत्रकार मित्रांनो, दोनशे वीस कोटी झालं. मी अजूनही ती फाईल तीनशे तीस कोटीची मान्यता दिली होती का नव्हती ती दाखवेन. मग मला काहींनी सांगितलं आता आपण याच्यावर केस करू, अमकं करू. वास्तविक ते काढलं असतं तर अक्षरशः हाहाकार माजला असता, कारण सही पुरावे होते, सह्या होत्या फाईलवर.
पंचवीस वर्ष अजितदादांनी ही माहिती का दडवली? पंचवीस वर्ष तुम्ही भ्रष्टाचाराला संरक्षण दिलं. मग आता तरी माझी विनंती अशी आहे की जनतेच्या माहितीसाठी आपण तुमच्याकडे असलेली फाईल वगैरे आहे ते खुली करावी आणि त्याच्यामधले सत्यता तपासून घ्यावी. अजितदादांचा सिंचन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये जो त्यांच्यावर आरोप आहे त्याकडनं दुसरीकडे जनतेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न दिसतो आहे.